हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, डायबेटीस म्हणजे शरीरातील साखरेचं प्रमाण असंतुलित होणे आणि एकदा का ही स्थिती झाली की अनेकांना प्रश्न पडतो की आता खायचं काय आणि टाळायचं काय. तर बऱ्याच वेळा आपल्याला फक्त हेच सांगितलं जातं की हे खाऊ नका, ते खाऊ नका, पण खरा यशस्वी डाएट हा हे टाळा एवढ्यावर नाही, तर हे जोडा या विचारावर आधारित असायला हवा. चला तर मग अशाच दहा पौष्टिक आणि विज्ञानाच्या आधारावर सिद्ध झालेल्या पदार्थांबद्दल जाणून घेऊया, जे डायबेटीस असलेल्या व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये नक्कीच समाविष्ट करायला हवेत. त्यामध्ये नंबर एक, दालचिनी. दालचिनी ही एक सुगंधी मसाला आहे आणि ती आपल्या रक्तातील साखर कमी करण्यास मदत करते. एका अभ्यासानुसार तुम्ही जर दररोज एक ते दोन चमचे दालचिनी घेतली तर तुमची ब्लड शुगर लेवल ही कमी होऊ शकते. दालचिनी ही तुम्ही ओट्समध्ये, दह्यामध्ये, कॉफीत किंवा स्मूदीमध्ये सहजपणे वापरू शकता. नंबर दोन आहे सुकामेवा. अक्रोड, बदाम, पिस्ते आणि पेकन्स हे सर्व डायबिटीससाठी फार उपयुक्त आहेत. यामध्ये असलेले हेल्दी फॅट्स हे हृदयरोगापासून बचाव करतात आणि रक्तातील साखरही नियंत्रणात ठेवतात. पण लक्षात ठेवा, हे प्रमाणात खायला हवे. जास्त खाल्ल्यास यामुळे तुमचा कॅलरी इंटेक वाढू शकतो. नंबर तीन आहे ओट्स. ओट्समध्ये असलेले बीटा ग्लुकॉन या नावाचं फायबर हे पचनक्रिया संथ करतात आणि त्यामुळे रक्तातील साखर ही झपाट्याने वाढत नाही. ओट्समध्ये थोडीशी दालचिनी घातल्यास त्याचा परिणाम हा आणखी फायदेशीर होतो. नंबर चार आहे दुग्धजन्य पदार्थ. दूध, दही आणि चीज यामध्ये प्रोटीनसह कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन डी असते, जे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारण्यास मदत करते. मात्र फ्लेवर असलेले दही किंवा दूध हे घेण्यापूर्वी त्यातील साखरेचं प्रमाण हे तपासून पहा. नंबर पाच आहे शेंगदाणे आणि बीन्स. राजमा, हरभरा, काळे चणे इत्यादी बीन्समध्ये फायबर आणि प्रोटीन हे भरपूर असते. हे पचनक्रिया स्लो करतात आणि साखरेची पातळी नियंत्रणात ठेवतात. सूप, कोशिंबीर किंवा भाजीमध्ये सुद्धा त्यांचा वापर तुम्ही करू शकता. नंबर सहा आहे ब्रोकली. या हिरव्या भाजीमध्ये सल्फोराफेन या नावाचे एक संयुग असते, जे रक्तवाहिन्यांचे संरक्षण करते आणि साखर नियंत्रणात ठेवते. ब्रोकलीसोबत कोबी आणि ब्रसल स्प्राउट्स हे देखील खूप उपयुक्त आहेत. नंबर सात आहे किनोवा. हा एक संपूर्ण प्रथिनयुक्त धान्याचा प्रकार आहे आणि यामध्ये असलेले फायबर आणि प्रोटीन हे ब्लड शुगर नियंत्रणात ठेवतात.
पांढऱ्या तांदळाच्या किंवा पास्त्याच्या ऐवजी तुम्ही किनोवा वापरू शकता. नंबर आठ आहे पालक. पालक हा मॅग्नेशियमचा उत्तम असा स्रोत आहे. मॅग्नेशियम शरीरातील साखरेचं योग्य नियंत्रण राखतो. याशिवाय पालकामध्ये व्हिटॅमिन के आणि फोलेट हे भरपूर प्रमाणात असतात. कधी कोशिंबीरमध्ये, कधी पराठ्यामध्ये किंवा स्मूदीमध्ये पालक तुम्ही सहज वापरू शकता. नंबर नऊ आहे ऑलिव्ह ऑइल. या तेलामध्ये मोनोसॅच्युरेटेड फॅट्स हे भरपूर असतात. हे फॅट्स रक्तातील साखर कमी करतात आणि इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवतात. आता तुम्ही म्हणाल, हे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी म्हणजे काय? तर इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी म्हणजे शरीराच्या पेशी इन्सुलिनला किती चांगल्या प्रकारे ओळखतात आणि रक्तातील साखर आतमध्ये घेऊन ऊर्जा बनवतात. ही सेन्सिटिव्हिटी चांगली असेल तर साखरेचं नियंत्रण हे नीट होतं. भाजी, सूप किंवा सॅलड ड्रेसिंगमध्ये तुम्ही ऑलिव्ह ऑइल वापरू शकता. नंबर दहा आहे सॅल्मन मासा. सॅल्मन, टूना, मॅक्रल आणि सार्डिन्स यासारख्या माशांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. डायबेटीस असलेल्या लोकांमध्ये हृदयरोगाचा धोका हा अधिक असतो, त्यामुळे हे मासे आहारात असणे हे महत्त्वाचं आहे. थोडक्यात काय, तर डायबेटीस असल्यावरही तुम्ही पौष्टिक आणि चविष्ट अन्न खाऊ शकता. हे पदार्थ केवळ रक्तातील साखर नियंत्रणात ठेवत नाहीत, तर संपूर्ण आरोग्य सुधारण्यास मदत करतात. आहारामध्ये थोडेसे बदल करून योग्य पर्याय निवडल्यास तुम्ही तुमचे आरोग्य टिकवून ठेवू शकता. व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.